नमस्कार मैत्रिणींनो, पावसाळा सुरू झालेला आहे. आपण सगळेच खरं तर खूप छान पावसाळा एन्जॉय देखील करतोय, पण काही मैत्रिणींना काही प्रश्न देखील आहेत आणि वेगवेगळ्या व्हिडिओजवरती मला असे या पावसाळ्यासंबंधी किंवा पावसाळ्यात आपण घराची काळजी कशी घ्यायची या संबंधीचे बरेचसे प्रश्न देखील येत असतात. तर म्हटलं सेपरेट प्रत्येकांना उत्तर देण्यापेक्षा एक व्हिडिओच करावा ना, म्हणजे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर आजचा व्हिडिओ खास पावसाळ्यात आपण घर कसं सांभाळायचं या संबंधी आहे. बाहेर पाऊस पडतोय म्हटल्यावर आपण खरं तर घरातच कपडे वाळवणं पसंत करतो, पण यामुळे काय होतं, कपड्यांना कुबट वास येतो. काय होतं ना, कपडे व्यवस्थित वाळत नाहीत, मग ती न वाळलेली कपडे तशीच घडी घातली जातात, मग त्यामुळे ती ओलसर राहतात आणि ओलसर कपडे जर तशीच आणखी कपाटात ठेवली तर आणखी त्याला वास येतो, कुबट असा वास आपल्या कपाटाला सुद्धा येतो आणि प्लस त्या कपड्यांवरती फंगस जमा व्हायला लागतो, बरोबर ना? मग हाच पहिला प्रश्न होता की यावर काय करायचं. अगदी सोपं आहे. ज्यावेळेस आपण असे कपडे घरामध्ये वाळत घालतो, कोणतीही रूम असू देत, तर तिथे नेहमी खिडक्या ओपन ठेवायच्या. जर दरवाजा असेल दरवाजा ओपन ठेवा आणि महत्वाचं म्हणजे फॅन लावायचा, अगदी फुल स्पीडनी फॅन लावायचा. हे जर सगळं तुम्ही केलं ना तर कपडे लवकर वाळतील आणि त्यांचा कुबट वास येणार नाही. आणि त्यातूनही जरी थोडाफार वास येतच असेल तरी देखील असे नॅफ्थॅलिन बॉल्स आपल्याकडे आहेतच की, किंवा कापूरही आहे, तर हे बॉल्स, कापूर हे कपाटामध्ये थोड्या थोड्या ठिकाणी असे ठेवून द्यायचे, म्हणजे त्याचाच वास संपूर्ण कपाटामध्ये दरवळेल.
थांब. आणि तुमच्याकडं जर समजा हे असं स्टँड असेल ना तर त्याचा फार उपयोग होतो बरं का. म्हणजे काय होतं, ऊन आलं की पटकन आपल्याला हे स्टँड बाहेर नेऊन ठेवता येतं. अगदी 10-15 मिनिटाचं ऊन का असेना, पण तेवढं सुद्धा कपड्यांसाठी फार महत्वाचं असतं. त्यामुळे पावसाळ्यात खरं तर असं एखादं स्टँड आपल्याजवळ असायला हवं. दोरी जर असेल घरात बांधलेली तर पटकन ते कपडे काढा, पुन्हा बाहेरच्या दोरीवर टाका, बाहेरच्या दोरीवरचे पुन्हा आत आणा, यामध्ये फार वेळ जातो. त्यामुळे असं स्टँड असणं पावसाळ्यात फार महत्वाचं आहे. घरातल्या लाकडी दरवाजांचा तर प्रश्न आहेच नाही का. पावसाळ्यात काय होतं, हे दरवाजे फुगतात आणि मग व्यवस्थित बसत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं, असं एखादं इसेन्शियल ऑइल घ्यायचं आणि हे ऑइल आपण थोडंसं नॅपकिन वरती टाकायचं. असे छोटे छोटे ड्रॉप्स टाकले तरीही चालतील. आता इसेन्शियल ऑइलला छान असा सुगंध देखील असतो आणि तुमच्याकडे जर हे इसेन्शियल ऑइल नसेल तरी काही हरकत नाही. बेबी ऑइल किंवा साधं आपलं कोकोनट ऑइल जरी असतं ना ते घ्यायचं आणि छोटे छोटे ड्रॉप्स असे या नॅपकिन वरती टाकायचे आणि नॅपकिनने संपूर्ण जे आपलं डोअर असतं ते पुसून घ्यायचं. म्हणजे ऑइलचा एक छान असा अगदी बारीक असा लेअर त्या दरवाजावरती तयार होईल, जेणेकरून काय होईल, घरामध्ये जी ह्युमिडिटी असते, जे मॉइश्चर असतं, ते जे पाणी असतं ते त्या डोअरमध्ये जाणार नाही आणि ज्यामुळे आपलं डोअर किंवा जो काही लाकडी फर्निचर असेल, दरवाजा असेल, तो अजिबात फुगणार नाही.
पावसाळ्यात झाडांना पाणी फार मिळतं, पण तरीही आमची झाडं वाढतच नाहीत, तर असं का होतं? महत्त्वाचं कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये कुंड्यात साठणारं पाणी. सततच्या पावसांमध्ये कुंड्यांमध्ये किंवा तुमच्या कुंड्यांच्या खाली जर प्लेट्स असतील तर त्या प्लेट्समध्ये पाणी साठतं. या पाण्याचा निचरा होत नाही आणि बराच काळ कुंडीमध्ये किंवा त्या मातीमध्ये पाणी तसंच राहतं आणि मग काय होतं की या झाडांची मुळं कुजतात आणि त्यामुळे ते झाडं वाढत नाहीत. त्यामुळे या पाण्याचा निचरा करणं महत्त्वाचं आहे. तर आता या कुंडीमधली जी माती असते ती काय करायची, सतत वरखाली करायची. मागे मी गार्डन टूल्स तुमच्याबरोबर शेअर केले होते, तर ते टूल्स ठेवा. तशी माती वरखाली करायची आणि अशा जर प्लेट्स असतील तर त्या खरं तर अशा उलट्या ठेवा निदान पावसाच्या दिवसामध्ये, कारण पाण्याची एवढी काही झाडांना गरज नसते. तर मी देखील माझ्या सगळ्या झाडांच्या कुंड्यांच्या प्लेट्स आहेत त्या अशा उलट्या ठेवते. एवढं पाणी झाडांना काही लागत नाही आणि जे काही कुंडीत पडतं ते पाणी सगळं वाहून जातं आणि मग झाडांमध्ये साठत नाही आणि मग यामुळे झाडांना व्यवस्थित वाढायला वाव मिळतो. चप्पल स्टँडला येणारा वास, तशाच ओल्या चपला आतमध्ये जर ठेवल्या तर वास येणारच नाही का? घरात आपल्या लहान मुलांच्या लक्षात येत नाही, स्कूलमधून आलं की ओले शूज तसेच शू रॅक मध्ये ठेवले जातात. ओले शूज ठेवले की कुबट वास येणारच, कारण ते लवकर सुकत नाहीत. त्यामुळे शक्यतो लक्ष ठेवून ओले शूज अजिबात शू रॅक मध्ये ठेवू द्यायचे नाहीत. ते व्यवस्थित वाळले की मगच शू रॅक मध्ये ठेवायचे. किंवा तुम्ही यामध्ये पेपर, आपला जो न्यूज पेपर असतो त्या न्यूज पेपरचे असे छान गोळे करून याच्यामध्ये आतमध्ये ठेवू शकता, जेणेकरून तो न्यूज पेपर सगळा जो ओलावा आहे तो शोषून घेईल आणि शूज ड्राय व्हायला लवकर मदत होईल. आणखीन एक करू शकतो ते म्हणजे शूज कधीही पावसाळ्यात पाण्याने धुवायचं नाही. असा एखादा शू क्लिनिंग स्प्रे तुमच्याजवळ ठेवा आणि त्या स्प्रेच्या साहाय्यानेच फक्त शूज स्वच्छ करा. म्हणजे पाणी जर तुम्ही वापरलं नाही, नुसतं वरच्यावर पुसून घेतलं तर ते शूज ओले होणार नाहीत, जास्त काळ ओले राहणारही नाहीत आणि त्यामुळे त्याचा वासही येणार नाही. चिलटं, माशा तर पावसाळ्यात किती सतावतात नाही का? कुठेही फ्रुट्स ठेवा, जरा जरी असे उघडे राहिले की लगेचच त्याच्या भोवती चिलटं घोंगावतात. त्यामुळे असे फ्रुट्स तर उघडे ठेवायचे नाहीतच. शिवाय kitchen ओट्यावरती जर काही सांडामांड झाली असेल, काही राहिलं असेल तर ते वेळच्या वेळी भरून टाकायचं, म्हणजे ही चिलटं त्या kitchen ओट्यावरती घोंगावणार नाहीत. पावसाळ्यात घरात येणारे चिलटं, माशा यांचा त्रास जर कमी करायचा असेल तर फरशी पुसताना पाण्यामध्ये कोणतंही फिनाईल असेल किंवा डेटॉल असेल किंवा कोणतंही फ्रॅग्रन्स असणारं असं एखादं लिक्विड यूज करा. म्हणजे काय होतं ना, त्याच्या वासामुळं हे चिलटं, माशा कमी होतात आणि सारख्या सारख्या आपल्या kitchen ओट्यावरती किंवा फळांवरती बसत नाहीत.
आणखी एक गोष्ट, असे हे मॉपर किंवा फरशी पुसायचे नॅपकिन जे असतात ते खूप जाड असतात आणि मग पावसाच्या दिवसात ते वाळता वाळत नाहीत. तर अशा वेळेस डायरेक्ट मशीन वॉश करायचे. मशीनमध्ये काय होतं, हाफ असे जे जाड जाड कपडे असतात ते हाफ वाळूनच निघतात, त्यामुळे पुन्हा हवेवर देखील सुकतात आणि मग त्याचा कुबट वास आपल्या घरामध्ये पसरत नाही. एक सांगू, पावसाळ्यात सारखे केस ओले होतात, थंडी वाजते, म्हणून केस सुकवण्यासाठी असा ड्रायर मात्र अजिबात वापरू नका, केस खराब होतील. हा, पण हाच ड्रायर तुम्ही कपडे सुकवण्यासाठी मात्र नक्की वापरू शकता. तर मैत्रिणींनो, अशी थोडीफार काळजी आपण जर आपल्या घराची घेतली ना तर घरामध्ये पावसाळ्यात येणाऱ्या कोणत्याही तक्रारी येणार नाहीत. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला तुमच्या काही प्रश्नांवरती सोल्युशन मिळालं असेल तर जरूर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.